अनेक वेळा भाषणामध्ये आपण काही गोष्टी बोलतो, त्याचा अर्थ तसा कधीच नसतो.
मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. मग बघा काय ते.
की जे लोक असं दाखवतायत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही महायुतीत आहोत ना, आम्ही केंद्रात NDA मध्ये आहोत ना, मग ते ध्येय गाठण्याच्या करता कोण कुणाचा कायमचा दुश्मन नसतो, कोण कुणाचा कायमचा मित्र नसतो. आम्ही काय एकमेकाचे बांध रेटले का, काय केलं काय? त्याच्यामुळं काही काही जण, ओ दादा, अहो हे संपलेले होते, यांना कशाला पुन्हा जाऊ केलं? अरे कोण संपत नसतं रे, कुणीच संपत नसतं. हे डोक्यातनं काढा तुम्ही ना, संकुचित विचार ठेवू नका रे बाबांनो, मोठं मन करा आणि सगळ्याला म्हणजे न्याय देताना सगळ्यांना सारखा न्याय द्या, त्याच्यामध्ये उणं दुणं करू नका, भेदभाव करू नका. ही माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, माझ्यावर ज्या ज्यावेळेस जनता विश्वास टाकते त्या विश्वासाला मी कधी फोल ठरू देत नाही. बाळासाहेब तुम्ही इथं बसलाय, जरा माहिती घ्या. काल परवा तुमची आपली माळेगावची इन्कम टॅक्सची केस होती, MD विचारा काय झालं ते. करोडो रुपये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचे आम्ही व्यवस्थितपणे केस मांडली आणि वाचवले, करोडो रुपये. बाबांनो, मी जरी व्हीसीवर मीटिंग घेत असलो तरी माझं लक्ष कारखान्याकडे आहे. मी कधी अचानक परवा असंच रात्री 11ला गेलो, 1 पर्यंत तिथंच डबा खाल्ला आणि तिथनंच मुंबईला निघून गेलो. डबा मी माझा नेला होता, कारखान्याचा नव्हता. कारण मी जे सांगितलं ते सांगितलं. गाड्या कारखान्याच्या बंद केल्या की नाही? पूर्वी गाड्या कुठे फिरायच्या, सगळ्या बंद झाल्या. नाश्ता बंद केलाय, भेळ बंद केली. भेळेचं तर लय काढायचं, खायला म्हणलं ही भेळ कुठली काढली, पण ते सगळं बंद केलं. मला नाही आवडत असं. आणि मी नाश्ता उद्या सुरू केला तर मी योगेशला सांगेल, योगेश नाश्त्याचे पैसे दे, पण कारखान्याचे नाही देणार. काय योगेश? कारण मी काय योगेशचं नाव घेतलं, पृथ्वीराज बापू, मला तिथं कळलं बापूंनी तिथं नाश्ता सुरू केला पण स्वतःच्या पैशाने, तर माझ्या पैशाने नाही, योगेशचे पैसे म्हणजे माझे पैसे. हो संजय, तू गप्प बस. जिल्हा परिषद तू बोल, तुझं काय काम नाही, तर तुझं मत आहे का? ज्यांची मत आहे त्यांनी आपली मतं मांडायची. मित्रांनो, आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहेत, पंतप्रधानांनी दिलेल्या, आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजना नीट राबवल्या, त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला 18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते.
की महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्राचा विकास आम्हाला करायचा आहे, सर्व भागाचा विकास करायचा आहे, निवडणुकीनंतर सगळ्या शहरांचा विकास आम्हाला करायचा आहे. आणि अनेक वेळा भाषणामध्ये आपण काही गोष्टी बोलतो, त्याचा अर्थ तसा कधीच नसतो. त्यामुळे आमचे सहकारी असतील किंवा कोणी असं जरी बोललं असलं तरी त्यांचाही उद्देश तसा नाही आहे, तेही कधी असा भेदभाव करणार नाहीत. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रात आमच्या महायुतीला, म्हणजे आम्ही जे तीनही पक्ष आहोत, कुठे सोबत लढतो आहोत, कुठे वेगळं लढतो आहोत, पण एकूण आमच्याच तीन पक्षांना महाराष्ट्राची जनता निवडून देईल आणि त्यानंतर महाराष्ट्राचा नागरी भागाचा चांगला विकास आम्ही करू.
एकनाथ शिंदे आणि तुमच्यामध्ये दुरावा आहे असं एक वातावरण निर्माण केलं जातं, तुम्ही काय सांगाल?
मी याला एवढंच म्हणेन की हा वेड्यांचा बाजार आहे आणि वेड्यांच्या बाजारामध्ये <laughs> काही माध्यमही वेडी झाली आहेत.